नमस्कार. महाराष्ट्र राज्यामधील तमाम asha सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांना आमचा सादर प्रणाम आहे, नमस्कार आहे. खरं तर तुमच्याबद्दल आमच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे, कारण की ज्या पद्धतीचं कार्य तुम्ही कोरोना काळामध्ये केलेलं आहे, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यामध्ये ज्या पद्धतीचं सहकार्य asha सेविका आणि अंगणवाडी सेविकांनी दिलेलं आहे त्याला संपूर्ण महाराष्ट्राचा सलाम आहे, मुजरा आहे. कारण की त्यांच्यामुळेच अत्यंत गोरगरीब कष्टकरी जनतेच्या महालक्ष्मी असतील, गोरगरीब मायमावल्या असतील, त्यांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा या ठिकाणी झालेले आहेत. खऱ्या अर्थानं सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून करावं तेवढं कौतुक कमी आहे, अभिनंदन कमी आहे. अगदी त्याच पद्धतीनं asha सेविका आणि अंगणवाडी सेविका यांनी जी सातत्याने मेहनत घेतलेली आहे फॉर्म भरण्यासाठी त्यांना, तर तीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. या संदर्भामध्ये आपल्याला जी अपडेट मिळालेली आहे त्या संदर्भामध्ये आज आपण माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. asha सेविका आणि अंगणवाडी सेविका यांना पगारवाढ कोणत्या महिन्यापासून होणार आहे त्या संदर्भात देखील आज आपण अपडेट पाहून या ठिकाणी घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असणार आहे. तत्पूर्वी जे asha सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांना एक विनंती आहे की याच्या ह्या व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की हा व्हिडिओ आपल्या पगारवाढी संदर्भामध्ये खूप महत्त्वाचा आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याची खूप उपयुक्तता आपल्याला आता समोरच्या जीवनामध्ये राहणार आहे. कारण की asha सेविका, अंगणवाडी सेविका ह्या खूप कष्टानं, खूप मेहनतीनं या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचं आरोग्य सांभाळत आहेत आणि त्यांच्यामुळंच महिलांच्या पोषणाची, बालकांच्या पोषणाची जी उन्नती होत आहे, प्रगती होत आहे, भरभराट होत आहे ती केवळ त्यांच्यामुळेच. आणि महाराष्ट्राचं नावलौकिक संपूर्ण भारतामध्ये कोणामुळे झालं तर खरं पाहिलं तर asha सेविका, अंगणवाडी सेविका यांनी केलेल्या अथक परिश्रमामुळेच झालेलं आहे. परंतु त्या प्रमाणामध्ये asha सेविका आणि अंगणवाडी सेविका यांना मोबदला मिळतो का हा मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळं राज्य सरकारने asha सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचा पगारवाढ करण्याचा निर्णय घेतलेला होता. आता सरकार या ठिकाणी नवीन स्थापन झालेलं आहे. पूर्वीच्या सरकारला त्यांनी केलेल्या वचनांमुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मॅन्डेट मिळालेलं आहे, बहुमत मिळालेलं आहे. आता सगळ्यात मोठी गोष्ट गोष्ट ही आहे की काय कशा पद्धतीनं या ठिकाणी asha सेविका व अंगणवाडी सेविका यांची पगारवाढ होईल, कारण की त्यांची पगारवाढ होणं गरजेचं आहे आणि कोणत्या महिन्यापासून होईल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या दोन्ही संदर्भामध्ये आता आपण जाणून घेणार आहोत. बघा, आयुक्त असं म्हणालेले आहेत की सर्वात आधी आपली प्रायोरिटी ही आहे की asha सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची जे पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे त्यांनी लाडक्या बहिणी योजनेचे फॉर्म भरलेले होते त्याचे पैसे आधी सर्वात आधी जमा करायचे आहे आणि मग त्यानंतर म्हणजे पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे पैसे जमा झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये निर्णय घेण्यात येणार आहे. आता ज्यावेळेस मंत्रिमंडळ ह्याची शपथविधी होईल, नवीन मुख्यमंत्री स्थापन होतील, त्या ठिकाणी ते शपथविधी घेतील, त्यानंतर त्यांचं मंत्रिमंडळ शपथ घेईल आणि मग मा महिला व बालकल्याण विकास विभागाला मंत्री मिळतील, त्याचबरोबर आरोग्य विभागाला मंत्री मिळतील. म्हणजे काय, या दोन विभागाचे मंत्री खूप महत्त्वाचे राहणार आहेत asha सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढीच्या दृष्टिकोनातून. कारण की जोपर्यंत हे दोन मंत्री हा विषय मंत्रिमंडळ बैठकीसमोर आणणार नाहीत तोपर्यंत पगारवाढ होणार नाही. त्यामुळं खूप महत्त्वाची गोष्ट काय आहे की आता आपल्या ह्या दोन्ही विभागांना, आरोग्य विभागाला आणि महिला आणि बालकल्याण विभागाला मंत्री कोण मिळतात ती हे खूप महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी राहणार आहे. त्यामुळं asha सेविका आणि अंगणवाडी सेविका ह्या खूप दिवसांची वाट बघून आहेत, कारण की काही asha सेविकांचं आयुष्य निघून गेलं, काही अंगणवाडी सेविका आता रिटायरमेंटवर आहेत. पूर्ण आयुष्यभरामध्ये तीन चार हजार रुपये, पाच हजार रुपये, दहा हजार रुपये पगार घेऊन पूर्ण आयुष्य शासनाच्या सेवेमध्ये घालवलं. मी तुम्हाला सांगतो, कोरोनाच्या काळामध्ये इतकी जबरदस्त या ठिकाणी मेहनत, अथक परिश्रम asha सेविका आणि अंगणवाडी सेविकांनी घेतले, कदाचित ते कुणीही घेतले नसतील. का? कारण की शहरामधून जे लोक आले होते ते जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये राहायला होते. asha सेविका यांनी स्वतःचा जीव त्या ठिकाणी धोक्यात घातला. सगळे लोक कोरोनाला घाबरत होते, परंतु asha सेविका मास्क घालून त्या ठिकाणी हातामध्ये सॅनिटायझर घेऊन संपूर्ण गावामध्ये किती पेशंट आहेत, कुणाला लागण झालेली आहे, ज्यांना लागण झालेली आहे कोरोनाची त्यांना दवाखान्यात शिफ्ट करण्याचं काम, तो सगळा डेटा शासनाला देण्याचं काम asha सेविकांनी केलं. अनेक asha सेविकांचा प्राण दे प्राण देखील त्या ठिकाणी कोरोनाच्या परिस्थितीमध्ये गेलेले आहेत, केशा तुटपुंजा मानधनासाठी. परंतु त्यांनी पगार कमी असताना सुद्धा असं नाही म्हटलं की आम्ही हे काम करणार नाही. त्यांनी जबाबदारीपासून हात नाही झटकले. अंगणवाडी सेविकांनी देखील, कारण की महिलांची बालकांच्या आरोग्यासंदर्भामध्ये जी जी काळजी घ्यायची होती त्याची आकडेवारी अंगणवाडी सेविकांना द्यायचं त्यावेळेस काम पडलं. कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस शहरामधून लोक येत होते, अंगणवाडीमध्ये राहायचे, त्यांची राहण्याची व्यवस्था जिल्हा परिषदमध्ये केलेली होती, तर ती आकडेवारी पाहण्याचं काम, ते शासनाला पाठवण्याचं काम हे सातत्याने अंगणवाडी सेविकांनी केलं. स्वतःचे पैशासाठी कुणीही स्वतःचे प्राण त्या ठिकाणी धोक्यात घालत नाही, परंतु asha सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तकांनी ते केलेलं आहे. पैशासाठी नाही तर आपलं ते कर्तव्य आहे म्हणून. आणि म्हणून इतकं आपलं कर्तव्य इतक्या प्रचंड चांगल्या पद्धतीनं पार पाडणाऱ्या asha सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची पगारवाढ झाली पाहिजे असं शासनाला मनापासून वाटते. आणि म्हणूनच त्यांनी निर्णय घेतला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये asha सेविका, अंगणवाडी सेविका यांची पगारवाढ करायची. आणि त्याचंच द्योतक म्हणून त्यांनी वचननामा जाहीर केला आणि त्या जाहीरनाम्यामध्ये असं सांगितलं की पाच हजार रुपयांची वाढ आम्ही देऊ. आता त्याच्यामध्ये मद मदतनीस आणि गटप्रवर्तक यांचा उल्लेख नव्हता, परंतु तरीही मी तुम्हाला सांगतो की त्यांचीसुद्धा पगारवाढ हमखास होणार आहे, त्यांचीसुद्धा पगारवाढ होईल, साधारणतः दोन हजार रुपयांची पगारवाढ होईल अशी आपल्याला माहिती मिळत आहे. परंतु asha सेविका आणि अंगणवाडी सेविका यांनी ज्या पद्धतीचं कार्य केलेलं आहे, पाच हजार रुपये वा पगारवाढसुद्धा कमी आहे, परंतु ठीक आहे, चला पाच हजार रुपये जरी असले तरी काही हरकत नाही, फक्त ती नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून झाली पाहिजे. का नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून झालेली आहे, झाली पाहिजे? कारण की आयुष्याची अनेक वर्षे गेली, अनेक asha सेविका, अंगणवाडी सेविका आता रिटायरमेंटवर आहेत. जर समजा ते नोव्हेंबरमध्ये रिटायर झाले आणि पगारवाढ जर जानेवारीपासून झाली तर मग त्यांना त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळं शासनाने लवकरात लवकर पगारवाढ करावी. asha सेविकांचं कुटुंब त्यांच्या त्यांच्यावरती आहे, त्याची संपूर्ण जबाबदारी आहे. काही काही अंगणवाडी सेविका अशा आहेत की त्यांना पूर्ण घराची जबाबदारी सांभाळायची आहे, उत्पन्नाचं दुसरं साधन नाही, प्रचंड ते काम करत असतात. आणि म्हणून या ठिकाणी asha सेविका, अंगणवाडी सेविका यांची पगारवाढ तात्काळ झाली पाहिजे अशी मागणी आपण सातत्याने करत आहोत. गुरुजन चॅनलच्या माध्यमातून आपण सातत्याने हा पाठपुरावा करत आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये asha अंगणवाडी सेविकांची पगारवाढ झाली पाहिजे, मदतनीस गटप्रवर्तकांची पगारवाढ झाली पाहिजे. कितीही खर्च लागला तरी चालेल, परंतु तेवढी निधी या ठिकाणी वित्त विभागाने लवकरात लवकर तात्काळ जमा करून द्या द्यायला पाहिजे, त्याची शिफारस करायला पाहिजे.
तशा प्रकारची जी तरतूद आहे ती वित्त विभागाने करावी आणि मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा विचार लवकरात लवकर घेऊन त्या ठिकाणी मान्यता मिळावी, जेणेकरून आमच्या asha सेविकांना, आमच्या अंगणवाडी सेविकांना, आमच्या ताईंना, आमच्या मायमावल्यांना त्या ठिकाणी न्याय मिळेल, त्यांच्या हक्काचं फळ झाल्यासारखं वाटेल. आणि पगार महत्त्वाचे नाही आहे, काम महत्त्वाचं आहे. कामाचे दोन तास वाढवलेले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर पगारवाढ झाली पाहिजे अशी या ठिकाणी सर्व asha सेविका, सर्व अंगणवाडी सेविका यांची मनापासून इच्छा आहे. कारण की त्या मनापासून काम करतात, तळमळीनं काम करतात, जिद्दीनं काम करतात, न थकता. जे एक वेळेसचं जेवण बाजूला राहते, दोन दोन तीन तीन चार चार तास ज्यावेळेस कागदपत्र पूर्ण करायचे असतात तर त्यावेळेस काही काही asha सेविकांना, अंगणवाडी सेविकांना भूक देखील लागत नाही, इतकं महत्त्वाचं. त्यामुळे तात्काळ या ठिकाणी asha सेविका, अंगणवाडी सेविकांची पगारवाढ व्हायला पाहिजे. या सात या संदर्भामध्ये आपण गुरुजन चॅनलच्या माध्यमातून सातत्याने ही मागणी लावून ठेवत आहोत. शासन दरबारी ज्या काही घडामोडी घडतात, दोन्ही विभागांमध्ये नेमकी काय आपल्याला अपडेट मिळते ती आम्ही तुम्हाला सर्वात आधी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. का? कारण की ते आवश्यक आहे. आपली पगार कधी वाढणार आहे याची इत्थंभूत माहिती asha सेविका, अंगणवाडी सेविकांना असली पाहिजे. त्याचबरोबर तुमच्याशी निगडीत असलेल्या विविध योजना कशा पद्धतीने आपल्याला काही फॉर्म भरायचे आहे त्याचीसुद्धा माहिती आपण या गुरुजन चॅनलवरती आपण अपडेट करणार आहोत. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बाजूला घंटीचं बटन ते सुद्धा दाबून ठेवा, या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून ही माहिती तुमच्यासारख्या कष्ट करणाऱ्या आणि मेहनत करणाऱ्या, प्रचंड मेहनतीनं वागणाऱ्या माझ्या मायमावल्यांपर्यंत गेली पाहिजे. asha सेविका अंगणवाडीपर्यंत, अंगणवाडी सेविकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्यांच्या कार्याला आमचा सलाम आहे, त्यांच्या कर्तृत्वाला आमचा सलाम आहे, त्यांच्या मेहनतीला खरं तर सॅल्यूट आहे. किती काम करतात हो. ज्याप्रमाणे एखादा जवान हा त्या ठिकाणी सीमेवरती जाऊन देशाचं संरक्षण करतो, स्वतःच्या प्राणाची बाजी लावतो, अगदी त्याच पद्धतीनं asha सेविका, अंगणवाडी सेविका काम करतात. काही काही लोकांना वाटत असेल की काय नुसतं का का कागदपत्र भरायचे आहेत, माहिती लिहायची आहे, परंतु ते करत असताना अनेक आमच्या asha सेविका, अंगणवाडी सेविका यांची तब्येत खराब झालेली आहे. म्हणजे अनेकांच्या तब्येतीची काळजी घेणाऱ्या माझ्या asha सेविका, अंगणवाडी सेविका, आमच्या मायमावल्या, आमच्या ताई भगिनी त्या ठिकाणी त्यांचेसुद्धा तब्येतीवर परिणाम झालेला आहे. परंतु कमी पगार का असेना, परंतु शासनाने दिलेली जी जबाबदारी आहे, जे कर्तव्य आहे ते आपण पार पाडत आहोत. त्यामुळं शासन देखील या ठिकाणी asha सेविका, अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये सातत्याने प्रयत्न करत आहे आणि त्याची येणारी प्रत्येक अपडेट आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुर्तास मात्र एवढंच, परंतु व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हा सर्वांना आमचा सप्रेम नमस्कार. तायांनो, काही काळजी करू नका, जोपर्यंत आपली पगारवाढ होणार नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही, कारण की तो आपल्या हक्काचा पगार आहे, तो आपल्या मेहनतीचा, मिळकतीचा त्या ठिकाणी प्रश्न आहे. सर्व asha सेविका, अंगणवाडी सेविकांना आमचा सलाम आहे. खूप खूप धन्यवाद.